देवी एक प्रचंड संधी आहे. तिला अशा प्रकारे घडवलंय, ती मनमानी करते. ती तुम्हाला कारण नसताना वेड लावते, जीवनानं भारून टाकते.
Well, <laughs>
जर जीवनानं तुम्हाला भारावून तुमच्या डोळ्यात अश्रूचा एक थेंबही आणलेला नाहीये, तर तुमच्याबाबत काहीतरी गंभीर चूक झालीये हे लक्षात घ्या. आज आपण जिला भैरवी म्हणतो ती ऊर्जेची एक अभिव्यक्ती आहे, जो एक महत्त्वाचा पैलू आहे, ज्याचा वापर तुम्ही विविध मानवी क्षमतांना उलगडण्यासाठी करू शकता, ज्यासाठी माणूस सक्षम आहे. सर्व काही जे एखाद्याला माहीत होतं, तो तुमच्यासाठी आकलनाचा एक जिवंत स्रोत बनू शकत होता. ज्यानं ही कृपा मिळवली आहे, तो इथं अशा प्रकारे जगेल की बाकीचे त्याला महामानव समजतील.